तर हॅलो मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही आलो आहोत मागाठाणे फेस्टिवल दोन हजार चोवीसला.
आणि हा फेस्टिवल म्हणजे आपल्या इथे जत्रा लागली आहे आणि ही जत्रा नॅन्सी कॉलनी इथे लागली आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे बॅक साईडला ही जत्रा अ, पाच ते सहा दिवस अजून चालणार आहे. तर तुम्ही जर जवळ राहत असाल तर तुम्ही नक्की इकडे या आणि अ, जत्रेची मजा घ्या.
तर मित्रांनो, आता आम्ही आत जात आहोत आणि आता आम्ही तुम्हाला आतली मज्जा पण दाखवतो.
तर आता आम्ही एंट्रन्सला पोहोचलो आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता की इकडे टेडी बेअर्स वगैरे आहेत अवेलेबल मुलांसाठी लहान. आणि इथे केस आहेत म्हातारीची आणि पुढे पण दादानी तेच ठेवलंय. आणि इकडे बुकचं कलेक्शन्स आहेत, जर तुम्हाला हवं असेल तर. आणि आता आपण आत जातोय. फायर पान पासून सगळं अवेलेबल आहे. ते नावाचे किचन्स वगैरे बनवून देतात. मी अगोदर बनवलंय, सो आता मला वाटत नाही मला बनवायची गरज आहे. आणि इकडे काहीतरी ठेवलंय. इथे स्टेशनरी वगैरे पण आहेत, टॅटूवाला आहे आणि मसाले आहेत. आणि इकडे खाण्याच्या वस्तू पण ठेवल्यात, वेफर्स हे ते सगळं आहे. इथे लहान मुलांच्या जेलीज वगैरे आहेत. तर आपण इथे घेऊयात जरा. आवळा कसं आहे? अस्सी का सौ ग्राम? हा ठीक आहे, दे दो, चलेगा. तर आपण दादाकडनं आता आवळा घेतोय कारण ते आवडतं सगळ्यांना, छान लागतं ते. तुम्ही तिकडे बघू शकता, तिकडे लोणचे वगैरे पण ठेवलेले आहेत. आणि आता
आताच दीदी आ- आमच्यासाठी आवळा घेते, आम्हाला ट्रीट देते. आणि अ, तसंच दुसऱ्या बाजूला पण लहान मुलांची खेळणी आहे. छान छान अशी अ, साईबाबांची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ते टॅटूचं शॉप आहे आणि ते एका जणाचं टॅटू काढण्याचं काम चालू आहे. I mean tattoo काढतायत. ते कुर्तीचं कलेक्शन आहे सर्व. वाव, इथे बघा मुलींचे खूप छान छान ॲक्सेसरीज आहेत, कानातले आहेत. आणि इथे जे हवं ते फरसाण, हा, कुरड्या वगैरे.
वड्या.
तर यांची प्राइस सांगाल का तुम्ही?
साठ ते एकशे पन्नास, साठला एक आणि शंभरला दोन आहे ते. कोकम सरबत वगैरे
आणि इथे कोकम सरबत, आमरस वगैरे ठेवलं आहे. ते आहे आपल्या सर्वांचं आवडतं मंचुरियन वगैरेचं स्टॉल.
फास्ट फूड कॉर्नर. वैष्णवी आल्यावर आपण ट्राय करूयातच, कारण आणि तोपर्यंत फिरून घेतो सगळं, कारण ते येणार आहे.
हां, आम्ही सर्व ट्राय करणार आहोत.
पण येते आमच्यासाठी फक्त खास जत्रेमध्ये फिरायला.
आणि इथे आहे छान छान खाण्याची दुकानं.
सो दाबेली वगैरे ठेवते, गोळेवाला पण आहे, तो गोळा is must.
इथे आहे गोळेवाला, इथे आहे मोमोजचं शॉप आहे, स्मोक बिस्किट.
बघू शकता इथे किती वेगवेगळ्या राईड्स आहेत. आणि आपण तो वाला आकाश पाळणा ट्राय करणार आहोत थोड्या वेळाने. ते लहान पोरांचे पण राईड्स आहेत आणि त्या ह्याच्यामध्ये चक्कर वगैरे येते, सो ते आपण ट्राय नाही करणार आहे. तर तुम्ही बघता इकडे डोरेमॉन राईड आहे आणि अं, इथे पोरं जम्पिंग जॅकवर मजा करतायत मस्तपैकी. लहानपणी आम्ही पण केली होती आणि ह्या राईड्स काय तशा पण जमत नाही, पण आकाश पाळण्यामध्ये नक्की ट्राय करणार आहे. आणि ती तर फेमस होती, अं, वीर सावरकरमध्ये पण अवेलेबल असायची, त्यामुळे मम्मा पप्पा जेव्हा पण न्यायची तेव्हा आम्ही नक्की तिथे ट्राय करायचो.
आम्ही खूप मोठे झालोय म्हणून ते दादा आम्हाला अलाव नाही करत तिथे जायला, पण आम्ही खूप मिस करतोय ते.
पण तरी पण आपण दादाला विचारूया की आम्हाला ते जायला देतील का वरती.
हा, तसे आम्ही छोटेच आहोत, आमचं मन छोटं आहे.
मन मोठं होतं तुझं खूप दिवसाअगोदर.
हा हा मन मोठं आहे म्हणून, पण ठीक आहे, आम्ही अ, नाजूक आहोत, एवढं काय तोडफोड नाही करणार. आणि इथे आहे ट्रेन, काय माहिती कुठे सोडते, एकट्यातच फिरते, तिला कोण घेऊन जात.
आणि हा छोटा आकाश पाळणा आहे आणि ड्रॅगन राईड पण आहे, बॅक साईडलाच आहे ड्रॅगन राईड. आणि इकडे हेलिकॉप्टर राईड पण आहे. तर जर तुम्ही पण केला असेल राईड आणि तुम्हाला कुठली राईड आवडते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही जत्रेला जातच असाल आणि तुम्हाला पण एक्सपिरियन्स असेल जत्रेचं, तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा तुम्हाला कुठल्या राईड्स आवडतात.
तर तुम्ही नक्की या, आवडेल तुम्हाला. ठीक आहे, छान छान एवढे राईड्स आहेत, कधी ट्राय करणार? हा, या लवकर.
आणि इथे गेम्स पण आहेत, तर वैष्णवी आल्यावर आपण नक्की ट्राय करूया गेम्स. रिंगवाला गेम आहे, तर आपण रिंगवाला गेम ट्राय करणार आहोत. आणि, अं, इकडे आहे बंदुकीवाला गेम पण आहे, अं, बलून फोडायचं.
ज्याने निशाणा मारायचा असतो त्याचा निशाणा बरोबर निघेल तो जिंकला.
हा, बलून
मग आपण पण बघूया आपला निशाणा बरोबर आहे की नाही.
गेम्स खेळतायत बॉक्सचा. अं, सहा बॉल्स भेटणार त्यांना टाकायला आणि नंबरचं कॅल्क्युलेशन होणार आणि जेव्हा नंबर होईल त्याचं त्यांना गिफ्ट भेटणार आहे. तर या काकींना भेटलाय बॉल. तर वैष्णवी येते तोपर्यंत आपण काहीतरी ट्राय करूया, कारण खूप मरणाची भूक लागली आहे. तर इकडे आहे,
पचास रुपए का है और ये चीज पिज्जा पचास रुपए का है। और मसाला पापड़ इधर आ जाइए, ये मसाला पापड़ बना के आएगा पचास रुपए का। ये दबेली हमारे पास है बीस रुपए का है। आइए इधर आइए। ये फ्राइड राइस है पचास रुपए का। ये वेज चिल्ली ग्रेवी मंचूरियन है पचास रुपए का। ये नूडल्स है हमारे पास पचास रुपए का। पापड़ पचास रुपए का और ये ड्राई मंचूरियन पचास रुपए का है।
तर आता आपण ट्राय करणारच आहोत, पण आपण तिथे एक मुलगी पिझ्झा खाते, तिला विचारूया की त्याची चव नक्की कशी आहे, कारण ट्राय करायच्या अगोदर विचारलेलं नेहमी बेटर असतं.
आणि तुम्हाला ऑनेस्ट रिव्ह्यू पण दिला पाहिजे ना. तू सांगशील का कसं आहे ह्याची टेस्ट?
एकदम अच्छा है ये.
त्या मुलीला आवडले, बोलते अच्छा आहे अच्छा. आणि मी मराठीत विचारते तिला, तू सांगशील का कशी आहे तिची टेस्ट? <laughs> ठीक आहे, जाऊन देत.
तर मित्रांनो आता आपण घेतोय पिझ्झा आणि बर्गर आणि नूडल्स पण ट्राय करणार आहोत आपण. भैया हमको एक पिझ्झा दे दो, बर्गर. तो आपण ट्राय करणार आहोत लवकरच. तुला काय वाटतं वेदी, कसं असेल हे?
आता वैष्णवी येईल ना तर आम्ही तिला काहीतरी वेगळं ट्राय करू, म्हणजे आम्ही कसं वेगवेगळं ट्राय करू तर तुम्हालाही समजेल, अ, कसं लागतंय ते. आम्हाला नूडल्स बनवून दिलेत, आता आम्ही ट्राय करून सांगतो कसे आहेत.
फिफ्टी रुपीजपासूनच स्टार्ट आहे, काहीच कमी नाही आहे. अरे प्रकारे आपला पिझ्झा आलाय आणि तो ट्राय अनमोल करणार आहे आणि बर्गर मी ट्राय करणार आहे आणि वेदिका नूडल्स ट्राय करते. आपण बघूया नंतर खाऊन सांगतो तुम्हाला की कसा लागलाय ते. तुम्ही बघताय हा आहे दादाचा बर्गर, पण मला हे समजत नाही ना की त्याला मी खाऊ कसा. आणि आता वेदी तू खा, ट्राय कर तू, मला असं वाटतंय. आणि आम्ही खाऊ झाल्यावर तुम्हाला रिव्ह्यू देऊ की कसं होतं ते, तोपर्यंत बघत राहा.
तर आता आमची दीदी लहान मुलगी झाली आहे, आता ती गेम खेळते. बघा आता तुम्हीच किती लक्की आहे माझी दीदी. काय माहिती. आणि जे होईल, जे गिफ्ट भेटेल ते आमच्या लहान भावाचं म्हणजेच नानूचं.
आठ आणि चार बारा, बारा आणि चार सोळा. सोळा नंबरला काय आहे? मग भेटले. नानू काय करणार आहे त्या मग?
आता काय त्याने आंघोळ करायची, नानूला आंघोळ घालू आम्ही त्या मगाने. आम्हाला वाटलं हिला काहीतरी छान छान मस्त मस्त भेटेल.
गेल्या वर्षी आम्हाला का कासाचं भेटलेला, कासाचं भेटलेलं बाटली.
सकाळी आंघोळ करायला. आणि तर आता आमची वैष्णवी ट्राय करते, बघूया वैष्णवीच्या लकमध्ये काय आहे.
आता आंघोळ करा.
वैष्णवी आपल्याला नंबर हवे आहे यार. नानूचं गिफ्ट नको घालवू यार.
ऍटलिस्ट नानूला नाही तर आम्हाला बार्बी तरी मिळवून दे.
एक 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 एक
आम्ही बार्बीने तरी खेळू.
यार दोन नंबर मध्ये टाकले तिने. आता मला माहित तिला काय भेटणार आहे. मला वाटतं पुन्हा मगच भेटणार. आणि तीन मध्ये गेलाय पुन्हा.
ठीक आहे, गलती होती.
तीन, पुन्हा तीन.
आता गेले परत
आणि शेवटचा बॉल उरलाय आता. आता गेलाय तीन मध्ये, म्हणजे तीन तीन सहा, सहा नऊ, नऊ आणि सहा नऊ आणि तीन पुन्हा किती बारा.
तीन.
हो, डंका चीज मिला.
ओ
अरे बापरे,
फणी भेटली आहे, फणी. इकडे बघा, फणी भेटली आहे वैष्णवीला.
फनी वैष्णवीला फनी भेटले,
चांगलं केस विंचरायला कामाला येईल आमच्या टॉम बॉयला.
मग आणि फनी भेटले.
मग आणि फणी. तर मित्रांनो आता आपण खेळतोय रिंगवाला गेम. तिकडे रूल्स लावले आहेत, रूल्स लिहिले आहेत तिकडे, तर तुम्ही बघून घ्या काय रूल्स आहेत. आणि आता आपण हा गेम खेळणार आहोत. अ, वैष्णवी रिंगचा गेम खेळते. वैष्णवी पहिले त्याला विचार कुठलं राईट कुठलं रॉंग.
वो पता है भाई, वासना उतना ही ना.
एक गेली आहे. अरे अरे पळू नको, इकडे ये.
मुलींमध्ये निशाणा मी लावत नाही, मुली माझ्या
आणि अशा प्रकारे तिसरी रिंग पण वाया गेली आहे, चौथी रिंग पण वाया गेली.
आधा जा रहे ये देखो दोन
एन्जॉय कर. पाचवी रिंग पण वाया गेली आहे, सहावी पण वाया गेली, सातवी पण, आठवी पण, नववी पण आणि दहावी पण.
चवन्नी भी नहीं आ रहे. चल
आणि अशा प्रकारे आमचे पन्नास रुपये वाया गेलेले आहे. हा, अशा प्रकारे पन्नास रुपये वाया गेले.
तर आता आम्ही जात आहोत आकाश पाळण्यात. माझी बहीण जबरदस्ती मला नेते, मला भीती वाटते, पण बघा ना ऐकतच नाहीये ती. तुमच्यामुळे मला पण बसावं लागतंय. ठीक आहे बसेन. आकाश पाळण्याची एंट्री फीज ऐंशी रुपये आहे. थोडी मनात भीती आली आहे, बघूया.
तर आता आपण राईड वरती जात आहोत. ती तिकडनं आपल्याला कव्हर करते, पिऊ आहे तिथे.
बाय.
सो आकाश पाळण्याजवळ पोहोचलोय आपण आता. आकाश पाळणा चालू झालाय आणि आम्ही आतमध्ये अडकलोय दोघी जणी खाली आहे. आणि आता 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 खाली उतरेल. फक्त पकडून ठेवा बाजूने, नाहीतर आम्ही पडू. तर अशा प्रकारे राईड चालू झालेली आहे. अख्ख्या राईड मध्ये फक्त आणि फक्त आम्ही चौघ जणच आहोत. मम्मा भीती वाटते. आणि यार आम्हाला भीती वाटते जाम. यार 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 वैष्णवी की समोरूनच.
तुमचा घेऊ.
अरे ही पण घाबरते. तुझे तू पण घाबरते.
शिफ्ट होने का है तुम लोग? हर हर महादेव.
वरती जाताना काय वाटत नाही, खालती जाताना
चक्कर येते अक्षरशः आतमध्ये, घाबरत नाही.
झटका लगता है क्या भाई?
तर ही पिऊ आहे आणि ती ह्या बलूनवाला गेम ट्राय करते.
खांद्यावर होय.
थोडा प्यार से, थोडा प्यार से. ओ फुटला.
मतलब कितना ट्राई करने मिलता है? आठ गोल, आठ गोल. हाँ, बस बस बस, सही होता, सही होता है.
ओ भाई फोड़ रही है, निशाना बरोबर लग रहा है उसका.
अंदाजन मारायचंय फक्त. नाही नाही का? नाही लागला नाही.
नाही, गेला गेला. आणि चौथा पण फुटलाय. Gun star. ओ नरेंद्र मोदी होता ना. हा
बोलून मार ना, कुठला पण एक बोलून मार.
चल.
म्हणजे त्यातला एक कुठला पण. तो मधला ग्रीन फोडशील, ग्रीन वाला. हा. नाही नाही, हा ग्रीन बघ ना, समोरच दिसतो. तो सिंगल आहे, सोलो. अरे होता होता होता.
जरासाठी वाचलाय, जरासाठी.
चल ग्रीन फोड, ग्रीन फोड, तो वाला ग्रीन तो जास्त हलके आहे त्याच्यामुळे.
नाही, ठीक आहे ठीक आहे. <laughs> गनने फोडायचे होते फुगे. बस झाले, खूप गेम खेळलो.
थोड़ा और ज्यादा देते तो. ऐसा चीटिंग नहीं करने का, लड़की देख के देते तो.
भाऊ छोटा आहे, लहान आहे तो अजून.
जाने बच्चा है, बड़ा होएगा तो तू याद रखेगा.
हा तर पिऊ आपण गेम ट्राय करते.
आपोआप बाहेर येईल, बघूया आता.
गेला नाही, बाहेर आलाय. बरोबर बोलली वेदिका.
मेरे को पता है सब इनका स्कैम चल रहा है सब इधर.
अरे यार ये स्कॅम आहे भाई. हा पण वाया गेला चौथा बॉल.
जोरात टाक थोडा. अरे
पाचवा बॉल पण वाया गेला. चलो अशा प्रकारे आमचे आणि आमचे पैसे वाया गेलेले आहेत. उलटी येते ऑलरेडी, तिकडे वॉमिट सारखं झालंय, म्हणजे असं डोकं पूर्ण गरगरून आलंय त्यात.
स्वतःहून खाली येत.
सब जगह हम ब्रेक डांस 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 करके बॉडी मसाज दे सकते हैं. तो वेदिका को जरूरत है, वैष्णवी को जरूरत है, राज को जरूरत है, तो हमारे पेशेंट को हम छोड़ देते हैं.
<laughs>
अन्ना हाथ संभाल के रखना, नकुल मारे.
आणि आताच आमचा भाऊ आजारी होता. अं, <laughs> अरे यार किती ओरडते ती. आणि बोलू <laughs> आयुष्य आणि ती माझ्या भावाची केस ओढते यार. आई शपथ, ती केस खेचते अक्षरशः त्याची. <laughs> अरे यार वाव आई. तसं वैष्णवीने वॉर्निंग दिली होती अनमोलला की ती नख मारणार आहे तुला, पण भाईनी गजब केला, पूर्ण केस बिस ओढले तिने. आणि ही आयडिया तिचीच होती.
नशीब आम्ही नाही गेलो तिच्या बोलण्यावर.
भाई माझ्या भावाची केस ओढलेत तिने. उसको चक्कर आ रहा है, उसको पकड भाई.
आणि मॅडमला चक्कर येते.
हो.
तर फायनली सगळ्यांच्या राईड्स पण करून झाल्या आहेत.
सर्वांची हवा पण टाईट झाली आहे, सर्वांचं सर्वांना चक्कर येते ऍक्च्युली.
केस बघा, येताना सगळे लॉल झाले सगळे.
आणि खूप डेअरिंगने गेली त्या राईडमध्ये आणि अक्षरशः रडत बाहेर आले आणि अशी थरथरत.
दुसऱ्याला मार.
तशीच आमची पण काहीतरी हालत होती. ठीक आहे, नेक्स्ट टाइम बसणार कोण आहे विचार पण नाही करायचा बाबा.
हार्ड लक होतं माझं. नेक्स्ट टाइम आम्ही हिला बसवू,
हा, मला मी आयुष्यात कधीच नका ट्राय करू बर्गर, तरी नकाच ट्राय करू.
आठवणीने आम्ही बसवू.
माझ्या भावाने पिझ्झा खाल्लेला, तो होता ठीक होता.
तो ठीक होता. ओके.
आणि मी पण नूडल्स ट्राय केलेले, ओके होते, नॉर्मल जसे असतात तसे. तर अ, आता आमचा मेळा वगैरे फिरून झालंय.
आणि वैष्णवीला अजून राईड पण ट्राय करायचं आहे.
बघा तिथे वैष्णवी आहे.
हां, ते डेअरी तुम्हाला आम्ही दाखवतोय.
तर ती तिकडे गेले आहे आणि ती एकटी आहे अख्ख्या ह्याच्यामध्ये, ती एकटी आहे.
एकटी गेली आहे वैष्णवी.
आमची भावासारखी बहीण आणि बहिणीसारखा भाऊ.
ती आणि बहिणीसारखा भाऊ
ती आता राईड ट्राय करते.
राईड ट्राय करते, ते पण एकटी. आणि मग त्यानंतर आम्ही घरी जाऊ. खूप झालं,
हा, लय वैताग आलाय, चक्कर येते.
नाही, आज सगळं कोलंबान कोलंबी झाली आमची.
वैताग नाही, चक्कर येते ऍक्च्युली. खाल्लेलं सर्व बाहेर येते, म्हणून बाहेर यायच्या आधी घरी पोचतो. मग तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि आवडला असेल तर नक्की या इथे.
लाईक करा, सबस्क्राईब करा
अं, बाकी सर्व छान आहे, तुम्ही एकदा येऊ- येऊन बघा, कमेंट करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब सुद्धा करा.
आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
हा,
हां, लास्ट टाइम चुकीचं बोलली, पण विसरू नका. Okay, bye bye.
bye Bye.